आज शनिवार चार जानेवारी. आजपासून उजनी धरणाच्या कालव्यामधून पाणी सोडण्यात आलं आहे. सध्या उजनी धरणात तसेच जायकवाडी धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे, याशिवाय उजनी धरणामधून किती क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. उजनी धरणामधून सोलापूर शहर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला येथील लोकांना पिण्यासाठी पाणी सोडण्यात आलं होतं. या दरम्यान शेतीसाठी कॅनलमधून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी होती. काल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपस्थितीमध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यात विखे पाटलांनी कालव्यामधून पाणी सोडण्यासंदर्भातील आदेश दिले. त्या आदेशानुसार आज सकाळी दहा वाजल्यापासून पाणी सोडण्यात येत आहे. उजनी धरणाच्या डाव्या मुख्य कालव्यामधून रब्बी अवतरणासाठी पाचशे क्युसेकनं विसर्ग सोडण्यात आला आहे. तर भीमा सीना जोड कालवा बोगदामधून दोनशे क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला आहे. याशिवाय पॉवर हाऊस आणि मुख्य दरवाजामधून एकूण चार हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणात आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार एकशे तेरा पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी पाणीसाठा शिल्लक आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा पन्नास पूर्णांक सतरा टी एम सी इतका आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण त्र्याण्णव पूर्णांक पासष्ट टक्क्यावर आहे. जायकवाडी धरणाबाबत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरणात त्र्याण्णव पूर्णांक पंच्याऐंशी टी एम सी इतका पाणीसाठा शिल्लक आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सदुसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टी एम सी इतका आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यावर आहे.